सर्वांसाठी महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे आणि यामुळे आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणे आवश्यक आहे. महत्त्वाची बातमी आपल्यासाठी केंद्र सरकारने घेतलेला निर्णय आणि एका निर्णयामुळे प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाच्या खिशामध्ये असणारी दोन कागदपत्र आधार कार्ड आणि पॅन कार्ड. आधार कार्ड हा बँकेला लिंक असावा, आधार कार्ड हा पॅन कार्डला लिंक असावा. आधार कार्ड नंबर हा खूप महत्त्वाचा विषय सर्वांसाठी झालेला आहे आणि त्यातच आता भारत सरकारने या ठिकाणी केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला, त्यामुळे आपल्या खिशात असलेलं पॅन कार्ड हे आता बंद पडणार आहे. एकंदरीत बातमी काय आहे आणि काय महत्त्वाची बातमी आहे आपल्यासाठी ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करून अशा ताज्या महत्त्वाच्या घडामोडीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. केंद्र सरकारने महत्त्वाची बैठक घेतली आणि मोठा निर्णय घेतला. आपल्या खिशामध्ये असणारा हा निळा पॅन कार्ड या पॅन कार्डची आता बंद होणार आहेत. त्यापूर्वी आपल्याला जे काही करायचं आहे ते लक्षपूर्वक आपण ऐका. आधार कार्ड आणि पॅन कार्ड ही दोन महत्त्वाची कागदपत्र आपल्या खिशामध्ये नेहमी असतात. बँकेत खातं खोलायचं आहे, पी एम किसान योजनेचा फायदा घ्यायचा आहे, घरकुलचा योजना घ्यायचा आहे किंवा कोणत्याही प्रकारचं आपल्याला कुठेही कागदपत्र लागतात, त्यातलं महत्त्वाचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड. पॅन कार्डमध्ये आपण I T return म्हणजेच आपण टॅक्स भरतो का, कोण टॅक्सची चोरी करतो किंवा डुप्लिकेट यामध्ये पॅन कार्ड काढून कोणी काय त्याचा गैरफायदा घेतो, या सर्वांसाठी आळा बसवण्यासाठी केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आणि आपल्या पॅन कार्डमध्ये बदल झालेला आहे. आपल्या खिशातील पॅन कार्ड हा लवकरच बंद होणार, रद्द होणार. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे हा आपल्यासमोर जो दिसतोय अशा प्रकारचं चीप असलेलं पॅन कार्ड आता लागू होणार आहे आणि तो सगळ्यांना उपयोगाचा असणार आहे. केंद्र सरकारचा या निर्णयामागचा हेतू आहे की टॅक्सची चोरी होऊ नये आणि प्रत्येकाच्या इन्कमवरती लक्ष राहावं आणि त्याचा गैरफायदा कोणी घेऊ नये, या बाबतीमधला हा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आता बऱ्याच ठिकाणी मॅसेज फिरतोय, पॅन कार्ड रद्द झालेला आहे, पॅन कार्डवरती आपल्याला बदल करायचा आहे आणि त्यासाठी आपला ओ टी पी मागितला जातो. मात्र हा ओ टी पी कोणालाही द्यायचा नाही. महत्त्वाचं काय करायचं ते बघूया. पॅन कार्ड हा रद्द झाल्यानंतर हा जो पॅन कार्ड आपल्याला दिसतोय तो रद्द होणार, जो आपल्या सध्या खिशामध्ये आहे, घरामध्ये आहे आणि या समोर दिसणारा पॅन कार्ड हा आपल्याला नवीन पॅन कार्डच्या रूपामध्ये मिळणार आहे. मात्र यासाठी आपल्याला वेगळं काही करायचं नाही आणि काही करायची सध्या तरी गरज नाही. जी अपडेट आपल्याला येईल ती व्हिडिओच्या माध्यमातून कळवली जाईल. या प्रकारचं चीप असलेलं भारताचं नकाशाचा लोगो, अशोक चक्र आणि बारकोड असलेलं पॅन कार्ड अस्तित्वात येणार आहे आणि आपल्याला जो पॅन कार्ड आपण बनवला होता यापूर्वीचा, त्याच पद्धतीने त्याच पत्त्यावरती आपल्या तो पाठवला जाईल. यामध्ये आपल्याला काही एक करायची गरज नाही आहे. त्यामुळे जर कोणाचा आपल्याला फोन आला पॅन कार्डच्या बाबतीमध्ये, नंबर सांगितला, ओ टी पी मागितला तर चुकूनही असं करू नका आणि दिलेली लिंकसुद्धा ओपन करू नका. जेणे असं केल्यानंतर जो आधार कार्ड पॅन कार्डला लिंक असलेलं बँक खातं आहे ते आपलं रिकामं होऊ शकतं. यामुळे अशा चुकीच्या कोणत्याही व्हॉट्सअपला आलेल्या लिंक असतील किंवा कोणाचा कॉल असेल त्याला मात्र दुर्लक्ष करायचं आहे. भारत सरकारने हा घेतलेला निर्णय आणि आपल्याला उपलब्ध होणारं पॅन कार्ड आपल्या पत्त्यावरती घरपोच आणि मोफत दिलं जाणार असल्याचं केंद्र सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार आपल्याला कळवण्यात येत आहे. धन्यवाद धन्यवाद.